नमस्कार, Hema's Homemade recipesमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिवाळ्यासाठी एकदम पौष्टिक आणि एकदम सोप्या पद्धतीने डिंकाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग ह्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. ह्याच्यासाठी मी 50 ग्राम डिंक घेतलेला आहे. तुम्हाला जर ह्याची क्वांटिटी वाढवायची असेल तरी पण चालेल. आणि इथे पाव वाटी मी खसखस घेतलेली आहे. खसखसमध्ये फायबर आणि कॅल्शियम पण भरपूर असतं. आता मी इथे 1.25 ते 1.5 वाटी किसलेलं गूळ घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर गुळाचा थोडा प्रमाण वाढवला तरी चालेल. 250 ग्राम मी खारीक घेतली होती, त्याला फोडून त्याच्या बिया काढल्यावर ते 200 ग्राम झालेत. तुम्ही ह्याच्या जागेवर रेडीमेड पावडर वापरली तरी पण चालेल. आणि एक छोटा चमचा इथे मी सुंठ पावडर घेतली आहे. आपल्याला ह्याच्यासाठी खोबरं पण लागणार आहे, तर ते निवडताना शक्य तितकं स्वच्छ घ्यायचं आहे आणि थोडंसं जाड आणि चांगलं सुकलेलं घ्यायचं आहे. हे खोबरं आपल्याला किसणीने किसून घ्यायचे किंवा मग ह्याचे छोटे छोटे पातळ असे काप केले तरी पण चालतात. अर्धा वाटी मी ह्याच्यासाठी तूप घेतलेलं आहे. गॅसवर आपल्याला जाड बुडाची एक कढई किंवा मग भांडं ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर हे साहित्य भाजून घ्यायचं आहे. आधी आपण खसखस भाजून घेऊया. एकदम कमी गॅसवर आपल्याला ही खसखस भाजून घ्यायची आहे. असं कंटिन्यूस 1 ते 2 मिनटं ह्याला हलवत राहायचं आहे आणि थोडीशी लालसर व्हायला लागली आणि ह्याच्यातून सुगंध यायला लागला की आपली खसखस भाजली म्हणून समजायची आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा थोडासा कलर बदलला आहे, आपली खसखस भाजून झाली आहे. आता आपण ह्या कढईमध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यासाठी मी पाव किलो सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे सुकं खोबरं आपल्याला तूप न टाकताच कमी गॅसवर भाजून घ्यायचे चांगलं. खोबरं न भाजता पण लाडू केले तरी पण चालतात, पण जर जास्त दिवस आपल्याला लाडू ठेवायचे असेल तर ह्याला थोडंसं गरम करून घ्यायचे आणि थोडासा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. खोबऱ्याचे जर छोटे छोटे पातळ काप केले तर त्याला जास्त वेळ भाजायला लागतं आणि किसून घेतलं तर थोडंसं लालसर करून घ्यायचे. आपलं खोबरं भाजून झाले. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता तीच कढई मी स्वच्छ करून गॅसवर ठेवली आहे. कढई गरम झाली की ह्याच्यामध्ये आपण मोठे 3 ते 4 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. सध्या मी ह्याच्यामध्ये 4 चमचे तूप टाकलेलं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे.
तूप गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला थोडा थोडा डिंक टाकायचा आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरच आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे, म्हणजे आतपर्यंत चांगल्यापैकी तळला जातो. आणि जर डिंकाचे खडे मोठे असेल तर त्याला मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला डिंक पटकन तळून पण होतो आणि मध्ये पण कच्चा राहत नाही. थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. आता आपला डिंक तळून झालेला आहे. आता हा थोडा राहिलेला डिंक मी खलबत्त्यात बारीक केला होता. आता हा आपण तळून बघूया. ह्याला बिलकुल वेळ लागत नाही, पटकन तळून होतो. हिवाळ्यात आपल्याला सगळ्यांना सर्दी, खोकला, सांधेदुखी, हाडांचा प्रॉब्लेम आणि हिवाळ्यात आपली स्किन थोडी जास्तच ड्राय होती, ह्याच्यासाठी हा डिंक एकदम उपयुक्त आहे. तर आपला सगळा डिंक आता तळून झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी अजून थोडं तूप टाकलं आहे आणि हा सुकामेवा पण तळून घेणार आहे. तर तुमच्याकडे जो सुकामेवा असेल, काजू, बदाम, किशमिश, ते तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता थोडासा बदामी कलर आला की आपण हे काढून घेऊया. सुकामेवा काढून झाला की आपण सेम कढईमध्ये बारीक केलेली खारीक टाकायची आहे आणि ती पण थोडा वेळ परतून घ्यायची कमी गॅसवरच. तूप जर कमी वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये तूप वाढू शकता. आणि कमी गॅसवर आपल्याला थोडीशी लालसर होईपर्यंत खारीक पण भाजून घ्यायची आहे. खारीक पण आपली भाजून झालेली आहे. आपण हे सगळं साहित्य आता एका ताटामध्ये थंड करून घ्यायचं आहे आणि सगळं गार झाल्यावरच ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले आपण भाजलेलं खोबरं बारीक करून घेऊया. खोबरं आपलं बारीक झालेलं आहे. आता आपण डिंक बारीक करून घेऊया आणि बारीक केलेलं सगळं साहित्य आपल्याला एका मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता आपण तशाच प्रकारे ड्रायफ्रूट्स पण बारीक करून घेऊया. ड्रायफ्रूट्स पण बारीक झालेत. आता आपण थोडे थोडे करून खारीक बारीक करून घ्यायची आहे. खारीकची एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. खारीक जर घरी बारीक करायची नसेल तर रेडीमेड पावडर पण मिळते, ती पण वापरली तरी पण चालते. आता आपण ह्याच्यामध्ये खसखस टाकायची आहे. सुंठ पावडर टाकून घेऊया. जर सुंठ पावडर नसेल तर तुम्ही ह्याच्या जागेला इलायची पावडर किंवा मग थोडंसं जायफळ टाकलं तरी पण चालेल. आता आपण हे सगळं साहित्य एकत्र करून घेऊया. आता आपण हाताने ह्याला सगळं एकत्र करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण अजून काही गोड टाकलेलं नाही आहे. जर डायबिटीसचे पेशंट असेल आणि त्यांना जर हा लाडू खायचा असेल तर हे लाडू तुम्ही असेच बांधून खाल्ले तरी पण चालतात. किंवा मग तुमच्या घरी कोण वयस्कर असेल आणि त्यांना पण हाडांचा प्रॉब्लेम असेल, सांधेदुखी आणि शुगर पण असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हा लाडू असाच तयार करून दिला तरी पण चालतो. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकायचं आहे. त्याच्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तूप टाकायचं आहे आणि तूप गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण गूळ टाकूया.
गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचं आहे, ह्याचा पाक वगैरे करायची गरज नाही आहे, फक्त ह्याला थोडंसं मेल्ट करून घ्यायचं आहे. मी इथे 125 ग्राम गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाची क्वांटिटी वाढवू शकता. म्हणजे आपण जितकं खोबरं घेतलं 250 ग्राम तितकं गूळ घेतलं तरी पण चालेल. गुळाऐवजी तुम्ही साखर पण वापरू शकता. साखर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. याच्यामध्ये आपल्याला पाणी पण नाही टाकायचं आहे, नुसतंच गूळ विरघळून घ्यायचं आहे. आपला गूळ आता चांगल्यापैकी विरघळलेला आहे. आपण हा वितळलेला गूळ मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे. गूळ गरम असल्यामुळे आपण ह्याला पहिले चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं कोमट झालं की आपण ह्याला हातानेच मिक्स करून घेऊया. आपल्या लाडवाचं मिश्रण थोडंसं कोरडं वाटायला लागले, त्याच्यामुळे हे उरलेलं तूप पण मी ह्याच्यामध्ये टाकते. आपण टोटल अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे, तर हे अर्धे वाटी तूप मी पूर्ण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. मिश्रण मला अजून कोरडं वाटतंय, त्याच्यामुळे तुम्हाला मी अजून टोटल तूप किती घेतलेले ते मी सांगते. ह्याच्यामध्ये मी अजून पाव वाटी तूप गरम करून टाकलंय. तुम्हाला जर लाडू बांधायला त्रास होत असेल, थोडा जोर लागत असेल तर अजून 1-2 चमचे तूप वाढवलं तरी पण चालेल. आपण सगळं साहित्य भाजून घेतलंय, त्याच्यामुळे थोडंसं कोरडं होतं हे मिश्रण, पण एकदम चविष्ट, पौष्टिक आणि हेल्दी असे आपले लाडू तयार होतात. एकदम झटपट आणि पौष्टिक आपले हे डिंकाचे लाडू तयार झालेत. आजची जर डिंकाचे लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल आणि अजून चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.